अतिशय अह ताई तुम्ही थांबा माझं भाषण झाल्यावर मी तुमच्याशी बोलतो काळजी करू नका एस पी आपण त्यांना घ्या त्यांना नीट समजून सांगा त्यांना वेळ पडली तर संरक्षण द्या पण पर कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना त्यांच्या आईला त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या केसाला पण धक्का लागता कामा नये एवढंच सांगतो ताई काळजी करू नका भावाच्या नात्याने सगळी मदत मी तुम्हाला करतो तुमच्यावर अन्याय झाला असेल तर ताबडतोब मी पोलिसांना सूचना करेन तुमचं जर काम मंत्रालयातलं असेल तर आजच सभा संपल्यानंतर मी दिल्ली मुंबईला जाणार आहे मी उद्या गेल आमचं सरकार त्याच्यामध्ये कटिबद्ध आहे त्याचाही फायदा ज्यांना बाहेरचं जग बघायचं आहे त्यांनी त्या ते ठिकाणी जाऊन त्याचा फायदा घ्यावा अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती आहे हे मी आपल्याला अतिशय अहो ताई तुम्ही थांबा माझं भाषण झाल्यावर मी तुमच्याशी बोलतो काळजी करू नका काळजी करू नका मी ऐकून घेतो तुमचं त्यामध्ये अशा पद्धतीनं त्यांचा अर्ज घेऊन येता का ताई मला जरा म्हणजे मला कळेल त्यांचं काम काय ता, ताई अर्ज द्या मी तुम्हाला तिथनंच सांगतो तिथं बसा तुमच्यावर अन्याय झाला असेल तर ताबडतोब मी पोलिसांना सूचना करेन तुमचं जर काम मंत्रालयातलं असेल तर आजच सभा संपल्यानंतर मी दिल्ली मुंबईला जाणार आहे मी उद्या गेल्यानंतर त्यामध्ये दामिथांबा थांबा जरा दामिनी शंकर ठाकूर ह्या आमच्या भगिनी आहेत राहणार भोसले गल्ली पारोळा तालुका पारोळा जिल्हा जळगाव त्याच्यामध्ये गावबंदी आरोपी इतर एस पी आहेत ना तुम्ही डिवा डीवायस ऍडिशनल एडिशनल एस पी ऍडिशनल एस पी या दामी नेताई शंकर ठाकूरांची तक्रारच आहे त्यांचं सी सी टी फुटेज त्यांना मिळालं आहे त्यांनी कुणी त्यांचा रस्ता अडवलेला आहे त्यांची छेडछाड केलेली आहे इतकंच नाही तर त्यांच्या आईला देखील अतिशय मार त्यांना दिलेला आहे माझ्या हातावर देखील आरोपींनी वेगळ्या पद्धतीनं ब्लेडनं काहीतरी वार केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे तरी देखील आरोपी आरोपीचं नाव गोलू बालू खाडे त्याच्यावर कारवाई होत नाही शेवट मला अर्धवत शिक्षण सोडून बाहेरगावी जावं लागलं पारोळा वगैरे त्यांचे काहीतरी मॅटर आहे शांतपणे त्या एस पी आपण त्यांना घ्या त्यांना नीट समजून सांगा त्यांना वेळ पडली तर संरक्षण द्या पण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना त्यांच्या आईला त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या केसाला पण धक्का लागता कामा नये ही त्याच्याबद्दलची फोटो आहेत आपण ते पहा मी अजून माझा पुढचा एक कार्यक्रम आहे तोपर्यंत मला मी इथं अंबळनेर चोरेपर्यंत मला त्याच्यातली माहिती दिली तर फार बरं होईल एवढं ताई काळजी करू नका भावाच्या नात्याने सगळी मदत मी तुम्हाला करणार जर जर तुमच्यावर अन्याय झालेला असेल तर त्या पद्धतीनं आपण जाऊ एवढं बोलतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो दादांचं भाषण सुरू असताना एक महिला उठली आणि दादांकडे आपली तक्रार मांडली त्यावेळेस दादा म्हटले की ताई थोडं थांबा माझं भाषण होऊ द्या मी तुमची तक्रार घेतो आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊन मी त्यावर काम करून तुमच्या मनाचं समाधान करतो पण ती महिला ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हती तर दादांनी पोलिसांना त्या महिलेकडून नेमकं प्रकरण काय आहे हे माहीत करून घेण्यास सांगितलं तेव्हा महिलेसोबत विचित्र प्रकार घडलेला असं आहे असं अजितदादांच्या लक्षात येताच अजितदादांनी जागेवरच एस पीला आदेश देऊन त्या महिलेला सुरक्षा पुरवावी व त्या महिलेच्या केसाला धक्कासुद्धा लागला नाही पाहिजे असे आदेश थेट एस दिलेत माझं भाषण संपेपर्यंत या महिलेला न्याय मिळाला पाहिजे असं अजितदादा यांनी पोलिसांना सांगितलं तेव्हा अजितदादांच्या या प्रतिक्रियेवर टाळे आणि शिट्ट्यांचा गडगडाट झाला आता अजितदादांनी या महिलेसाठी एस पीना जे आदेश दिले त्यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला जी बात विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा